हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. आता आम्ही आहोत महाड बस स्टँडवर. आता आम्ही चाललो आहोत गावाकडे, म्हणजे शिरूर किंवा आता दौंडला जायचं प्लॅनिंग होतं, शिरूरला जायचं प्लॅनिंग होतं, पण बसच कॅन्सल झाली आमची नेमकी. आता बुकिंग केलं होतं सगळं, हे डुबू. मग आता बघू कशी कोणती बस भेटते आणि त्यानुसार तुम्हाला मी कळवते. चला स्टेट येऊन.
तर सकाळी लवकरच उठले होते 3:45 वाजता आणि नंतर सगळं स्वयंपाक वगैरे आवरलं, कारण मग टिफिन न्यायचा होता सोबत. बाकी सगळं पॅकिंग वगैरे सगळी झाली.
सकाळी उठून पण भरपूर सारं आवरलं आणि अनुला तिथे खायला घातलं, तिथेच बसली ती आणि तिला खूपच लवकर उठवलं होतं, कारण की लवकर जायचं होतं. मग परत बसमध्ये गेल्या गेल्या झोपेल म्हणून ह्या हिशोबाने आम्ही तिला 5:30लाच उठवलं होतं.
तर
आता इथं पण मी बॅग वगैरे सगळं आवरलं आहे. माझी झाडं बघा शेवटची, म्हणजे एवढं प्रेम आहे माझ्या झाडांवर की काय सांगायचं, नको वाटत होतं त्यांना सोडून जायला. मग आता इथे विक्रम भेटलं होतं. ॲक्च्युली इकडे रिक्षा असते, याला विक्रम बोलतात इकडच्या साईडला.
मग आता
विक्रममध्ये आम्ही बसलो. ही बिरवाडी आहे, इथे आम्ही राहतो. आता मग विक्रममधून आम्ही महाडला जाणार, महाडमधून मग डायरेक्ट शिरूर अशी बस आहे.
विक्रम
आता आम्ही इथं महाडच्या स्टँडवर पोहोचलो आहोत. थोडासा वेळ होता, कारण 6 वाजता आम्ही घरून निघलो होतो आणि 7ची बस होती. मग 6:30ला आम्ही इथं पोहोचलो. मग थोडा वेळ होता. नंतर नंतर ते म्हणले की बसच कॅन्सल झाली. मग एवढं टेन्शन आलं की आम्हाला काय सांगायचं. नंतर ते म्हणले धुळे बसने तुम्ही जाऊ शकता, ते तिकीट, कारण रिझर्वेशन आम्ही केलं होतं. मग फायनली इथे बसमध्ये बसलो आहे आम्ही, धुळे बसमध्ये बसलो आहे. तर आणून मी एका सीटवर, भैया आणि ते मागच्या सीटवर, असं असं आम्ही 4 सीट ह्या बुक केल्या होत्या, कारण अनु एका सीटवर अजिबात बसत नाही आणि बऱ्यापैकी सीट ही रिकामीच होती. नंतर आम्ही जेवायसाठी थांबलो. घाटामध्ये मी काही शूट केलं नाही, कारण मला उलट्याचा भरपूर त्रास होतो. मग जेवायसाठी थांबलो, नाश्ता वगैरे केला आणि थोडंसं पाय मोकळे करावं म्हणून बाहेर थोडंसं निवांत. आणि बघा वातावरण किती सुंदर आहे इकडचं. पाऊस तर काय कंटिन्यू चालूच होता, पण या पावसाचा प्रवास करायला खूप छान वाटतं, खूप मजा येते आणि एवढं एन्जॉयमेंट होती ना. नंतर आले तर इथे पुण्यामध्ये आलो आहोत.
आता
मी ट्रॅव्हलिंगचं काही जास्त शूटच नाही केलं, कारण मला निवांत झोपू दिलं होतं आणि रिलॅक्समध्ये एकदम माझं काम चालू होतं.
कारण
बघा इथे पुणे आल्याच्या नंतर एक आपला एरिया आल्यासारखं वाटतं आणि खूप छान मस्त वाटतं एकदम. म्हणजे आपल्या आपल्या एरियामध्ये आल्याच्या नंतर एक वेगळंच फिलिंग असतं, ते काही सांगू शकत नाही मी शब्दामध्ये ते. आता इथे बघा हत्ती वगैरे म्हणजे असं बनवायचं काम चालू होतं, ते मस्त वाटलं मला, त्यामुळे थोडंसं शूट केलं. आणि पुणे आलं आहे फायनली. अनु पुण्यापर्यंत झोपली होती, म्हणजे महाडपासून पुण्यापर्यंत जवळजवळ 4 ते 5 तास झोपली होती. आणि आम्ही सकाळी 7ला निघलो होतो, ते दुपारी 3 वाजता पोहोचलो आम्ही घरी.
बघा आता इथे पुणे आले थोडं. अनु उठली नंतर आणि मग चिप्स खायला मागितले तिने, कारण सकाळी फक्त ती थोडेसे दूध बिस्किट थोडंच खाल्लं तिने आणि तिला पण उलट्याचा त्रास होतो, त्यामुळे तिला मी पूर्ण घाटामध्ये झोपवलं होतं. घाटामध्ये जास्त उलट्याचा त्रास होतो कारण घाटामध्ये असे वळणं असतात म्हणून. इथे आता रांजणगाव गणपतीपासून आम्ही चाललो होतो. तुम्ही पण दर्शन घ्या आणि मी पण दर्शन घेतलं छान असं गणपतीचं, म्हणजे बाहेरूनच घेतलं. आता इकडं आलोच, रांजणगाव आमच्यापासून फक्त 10 किलोमीटर आहे, 7 ते 10 किलोमीटर असंच आहे. आमच्या सासूरपासून 10 किलोमीटर आहे.
माझ्या
बघा इथे गणपतीचं छान दर्शन घेतलं, कारण गर्दी पण खूप होती. आता गणपतीचा सीझन चालू आहे म्हणलं गर्दी भरपूर होती. तर बाय the way आम्ही रविवारी आलो, रविवारच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. 2 दिवस लेट पोस्ट झाला आहे आणि आणखी पण आम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये आज आहे, तरी पण मी इथे व्हिडिओ शूट करते. तुम्हाला गाड्यांचं वगैरे बॅकग्राऊंडला आवाज ऐकू येत असेल. तर फायनली इथे मावशीच्या इथे आलो आम्ही शिरूरमध्ये. आता शिरूरमधून करडे हे माझं सासर आहे. तर 2 तास मावशीच्या इथे थांबणार होतो, नंतर आम्ही पुढे जाणार होतो करड्यामध्ये.
2
तर इथे आल्याच्या नंतर माझी बहीण होती, मावशी तर काही पुण्याला गेलती. मग बहिणीने पोहे आणि छान तिच्या स्टाईलने कॉफी केली आणि मावशीच्या मुलीला म्हणजे पिल्लूला पण खूप छान कॉफी होती, म्हणजे ती एवढी छान सुंदर कॉफी बनवते आणि काय सांगायचं. आणि ही पण खूप छान बनवते. आणि मग त्यांच्या स्टाईल कॉफी आम्ही पेलो. बघा आता ती कशी बनवते, खूप छान. आणि मावशीने बाल्कनीमध्ये झाडं वगैरे लावले आहेत. तुम्ही मागचे व्हिडिओ जर पाहिले ना माझे पहिले लॉंग व्हिडिओ मी ना इथालचेच बनवले आहे. खूप छान असं इतका भारी फ्लॅट आहे ना हा, एकच नंबर. बघा आता तिच्या स्टाईलने ती कॉफी बनवत होती. आणि नंतर छान अशी कॉफी वगैरे पेलो, पोहेचा नाश्ता केला आणि निघाली माझ्या सासरच्या घरी, कारण सासरी आता मला 4 ते 5 दिवस राहायचं आहे. नंतर गौरी गणपतीसाठी मम्मीकडे जायचं आहे. त्यामुळे इथून पुढचे व्लॉग असे इंटरेस्टिंग येणार आहेत, त्यामुळे स्टे ट्यून आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा इथे छान अशी जशी कॉफी भेटते ना हॉट कॉफी, तशी सेम लागत होती, एवढी सुंदर बनवली होती ही, काय सांगायचं.
कॅश
मग मी छान अशी आई ती कॉफी घेतली. हे खरं माहेरला आल्यास हे सुख असते बरं का.
मग छान असं
कॉफी वगैरे पेलो आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. 2 तास इथे थांबलो आणि मग आम्ही चाललो आहे आता माझ्या सासरच्या घरी. इथे थोडीशी भाजी मंडईमध्ये भाजी आणायला गेलते माझे मिस्टर आणि अनु पण त्याच्यासोबतच गेलती. मग इथेच मी व्हिडिओ हा एडिट करत आहे.
कारण आता
घरी जायचं म्हणलं थोडंसं भाजीपाला आणि थोडंसं खाऊ वगैरे घ्यायचं होतं, मग तेच आणायला गेले आहेत. मी नाही गेले कारण तेवढाच माझा व्हिडिओ एडिट करून होईल म्हणून.
चला आता आले सासरच्या घरी. आता सगळा पसारा तसाच होता, सगळं मी आवरलं निवांत. म्हणलं व्लॉगला एंड करूया पहिल्यांदा. आता बघत आईने तसं सगळं साफ करून ठेवलं होतं, सगळे घरं वगैरे पुसून घेतली होती आणि बाहेर आई काम करत होते. मग अनु पण आल्या आल्या तिकडे गेली आईंकडे. आणि आमचं हे सासरचा हा हॉल आहे. आता आम्ही तुम्हाला होम टूर तर दिलेला आहे, त्यामुळे तो जर पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि अनुला आल्या आल्या TV पाहायचा होता, मग तिला TV लावून दिला आणि मी सगळं आवरायला घेतलं, कारण आता सासरला आलं म्हणलं स्वयंपाक तर संध्याकाळचा आपणच करायचा आणि माहेरला गेल्याच्या नंतर काही नाही, तिकडं मम्मी निवांत करते, निवांत आपण झोपायचं, पण असं नाही. आता मी किचनमध्ये गेले कारण संध्याकाळचा स्वयंपाकाला लागायचं होतं. मग मी संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे केला, आईने पण थोडीफार मदत केली, पण नको वाटतं ते इथे इथे असतात मग एकटेच करतात, त्यामुळे मग केलं. ॲटलिस्ट आल्याच्या नंतर तरी तेवढीच हेल्प. चला मग भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा. बाय.